उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तसेच युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली अवैध दारूधंद्याची विक्री आणि अंमली पदार्थ यांच्या विरोधात देवगड एक्साईज ऑफिसवर जनआक्रोश मोर्चाचे आयोजन काल करण्यात आले होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे युवा जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते नंदकुमार घाटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महिला तालुकाध्यक्ष हर्षा ठाकूर, सायली घाडी, काँग्रेस तालुका प्रमुख कुलकर्णी, प्रसाद करंदीकर, उबाठा शिवसेना तालुकाध्यक्ष मिलिंद साटम, नगरसेवक बुवा तारी, तेजस मामघाडी, युवासेना तालुकाध्यक्ष गणेश गावकर, युवासेना तालुकाध्यक्ष फरीद काझी, दिनेश नारकर, सागर गुरुले, तेजस राणे, गुरुनाथ पेडणेकर, धीरज मेस्त्री, निनाद देशपांडे, संदीप डोळकर, सुनील तेली, सुनील जाधव यासह महाविकास आघाडीचे देखील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prathamesh Jadhav, Kokan live breaking, Devgad.
हो, धन्यवाद. हो साहेब, खरोखरच तुमचं आता काही काही ठिकाणं आहेत साहेब, आम्हाला सांगायला नको तुम्ही. काही ठिकाणं आहेत जी.
नाईक साहेब 2 मिनिटं काय करूया, त्यांना नंतर जाऊया.
नाही नाही, बोला ना, इथेच बोला ना, कशाला आत जाताय? साहेब, ठिकाणं तुम्हाला माहिती आहेत, आता आम्हाला वेगळी सांगायची गरज नाही. आम्ही कुठची नावं घेतली तर त्याला राजकीय येईल.
होय, ऐका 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 ऐका, नाही नाही, अधिकारी सगळे बदलले.
5 दिवस होऊन दे साहेब, सगळं माहिती असतं. ते महिनाभर आधी माहिती घेऊन यायचं असतं साहेब, त्यामुळे ते तुम्हाला माहिती आहे.
ऐका, हे बाकी सगळे नाही नाही नाही, बाकी सगळे नवीन आहेत का? नाही नाही, नाईक साहेब सगळे नवीन आहेत, आपण नवीन आहेत, बाकी सगळे नवीन आहेत.
सगळे नाही ना, मग मग
त्यांनी इन्फॉर्मेशन काही दिली नाही. आज मोर्चा आहे म्हणून काल त्यांनी काहीतरी डाटा घेतला असेल ना त्यांच्याकडनं. मग तुमच्या ज्युरिडिक्शन मध्ये किती ठिकाणी कुठे कुठे दारू आम्ही सांगू तर तुम्ही असं सांगा, आमच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कोणालाही माहिती नाही, तुम्ही सांगा, आम्ही तुमच्याबरोबर येतो.
आम्ही येतो तिथे.
चालेल? नाही तसं लेखी द्या काय असेल ते आम्हाला, आम्ही चाललो.
चालेल चालेल चालेल, आम्ही येतो.
दोन आता पण दाखवतो तुम्हाला, आता पण दाखवतो.
आमची जबाबदारी आम्हाला सांगा, मग आम्ही उद्ध्वस्त करू ते.
आणि ठीक आहे, जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही सांगा, आमची जबाबदारी आहे, आम्ही बघतो कसं बंद करायचं.
हो साहेब, पोलीस प्रशासन तुमच्यावर आहे ना, याच्यावर प्रसन्न म्हणून SP साहेब होते साहेब, सगळे धंदे उद्ध्वस्त केलेले सिंधुदुर्गातले, तुमची जबाबदारी आहे.
जनता म्हणून आम्ही तुमच्या बरोबर
प्रसन्न SP होते, त्यांनी उद्ध्वस्त केलेले धंदे. आणि ही दारूबंदी पूर्ण आणि अंमली पदार्थावरती पूर्ण आळा आलेला. आज अंमली पदार्थात साहेब ऍक्सिडेंट होत आहेत युवकांचे, तुम्हाला माहिती नसेल तर 6 महिन्यातले डाटा काढा. युवकांचे ऍक्सिडेंट होत आहेत, ते जे रात्री होत आहेत 3-4 वाजता, ते कशामुळे होतात त्याच्यावरती फोकस केला पाहिजे. कारण ते जागे कशाला राहतात युवक एवढ्या वेळ रात्री, आणि अंमली पदार्थ कसे काय मिळतात त्याच्या
फिरतात कशाला?
अहो, शंभूराजे देसाईंनी सांगितलेलं पत्रकार परिषद घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोव्याची एक पण दारूचा थेंब येणार नाही म्हणून, त्यांना पोचले खोके म्हणून माजलेत सगळे बोके सगळे ते.
आणि हा
आणि हा सगळा राजकीय भाग थोडासा बाजूला ठेवू, पण तुम्ही विचार करा की तुम्हाला मी पाहिजे तर गावं दाखवतो. मग मी नुसतं सांगितलं असं नाही, तुम्ही माझ्याबरोबर चला. मी सकाळी तरुण पिढी सकाळी दारू पिणारी, म्हणजे उठल्यानंतर चहा न पिता दारू पिणारी 25 आणि 30 वर्षाचा तरुण दाखवतो. बघायचं तर माझ्याबरोबर चला.
आणि ह्याच्या हे साहेब, आम्हाला काय सांगायचं तुम्हाला की हे भेसळयुक्त, भेसळयुक्त म्हणजे काय साहेब, गोवा दारूमध्ये सुद्धा वेगळी भेसळ करतात आणि हे विकतात आणि ते मच्छीमार आज अनैसर्गिक मृत्यू होतोय त्यांचा, मच्छीमारांचा, खलाशांचा, त्यांना विषबाधा होते साहेब, त्यांना साहेबांना माहिती आहे.
तुम्ही म्हणाल विषबाधा होते त्यांना.
म्हणजे ह्या गोष्टीसाठी तुम्ही कुठेतरी हे केलं पाहिजे.
अहो, त्या
आणि पूर्ण या तालुक्यामध्ये साहेब म्हणा एक माणूस आहे तो सगळा तुम्हाला आता मी आज जर याच्यावर कारवाई झाली नाही तर उद्या नाव फोडणार आम्ही त्याचं.
आणि साहेब, जिल्ह्यात सर्वाधिक कारवाया फक्त पोलीस करतात, एक्साईज डिपार्टमेंट काहीच करत नाही.
पहिलंच करत नाही ना.
काय तो डेटा
नाही, नाही, ऐका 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 साहेब, मला मी वकिली करतो, मला पंचनामा करायला लावू नका. कारवाई काय करतात त्या.
आम्हाला माहित आहे काय केसेस आहेत तुमच्या.
उगाच असं कशाला, म्हणून मी मगाशी सांगितलं जाकलीमठ 1.25 लाखाची.
अहो, हे व्यावसायिकांकडे फक्त केसेस घेतात, बाकी काय करत नाही.
काय
एक कोणतरी माणूस द्या.
आली कुठे आता आजपर्यंत शोध झाला का हो एकदा साहेब?
आणि साहेब आम्हाला दुसरी गोष्ट, आम्हाला पूर्ण खात्री आहे ह्याच्यावरती. आमचं एक हे आहे की म्हणजे आम्हाला एक माहिती मिळालेली आहे, पूर्ण मोठा टँकर भरून मिठबावला दारू येणार आहे. तुम्ही काय करणार आहे गणपतीच्या आधी ते सांगा.
ते सांगा, काय करणार त्याच्यावर?
काय करणार त्याच्यावरती? मोठा टँकर म्हणजे जो 36 टायरचा कंटेनर येतो ना, तेवढी भरून दारू मिठबावला येणार आहे या गणपतीला. ते तुम्ही काय करणार आहे ते सांगा. त्याला पकडलं पाहिजे. इथे. माहिती नाही, माहिती मी तुम्हाला देतो ना.
आम्ही जर हा डाटा तुम्हाला पोरांना पण माहिती आहे साहेब, दारू विक्री होते.
साहेब, मिठबाव हा सर्वात
तुमचं काम काय आहे तर?
अहो, ऐका जरा सांगा हो सगळ्यांना तुमच्या.
आम्ही दोन्ही विभाग मिळून एवढ्यात जास्तीत जास्त मिठबाव असेल आणि तुम्ही कुठली कुठली गावं आहेत त्या ठिकाणी 100% कारवाई करतो आम्ही.
आता गोवामध्ये साहेब त्या दिवशी झालं, ते गोवामध्ये जावा.
एक्साईज विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्या विभागामार्फत आपल्याला दोन्ही ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी आम्ही दोन्ही विभागाच्या मार्फत आपल्याला आश्वस्त करतो की त्या ठिकाणी नक्की कारवाई आम्ही करू आणि आपल्याला अशी परत
कोण बापरडा आहे बघा सांगता.
साहेब, आपल्या ऑफिस पासून 5 मिनिटावर जेटी आहे, त्या जेटीवर खुलेआम दारू विकतात साहेब, खुलेआम.
साहेब साहेब,
काय करणार त्यांचं? हो, हे खलाशी मेला ना यांचा, मच्छीमारांचा एक खलाशी मेला, 2-2 2.5 लाख रुपये यांना मच्छीमारांना द्यायला लागतात साहेब.
पाठीत पडतात.
हो.
परिस्थिती आहे हो इथली.
हा.
एकदा आहे बघ.
हो, बोगस कशी नको फक्त.
साहेब, तुम्ही आम्हाला तुम्हाला जमत नसेल तर लिहून.